मी प्रवीणला सांगतो की पुढचे प्रत्येक समन्वयक आहे याची किंचितशी ओळख करून दे. एकाच मिनिटात किंवा अगदी काही शब्दात कठीण आहे, कारण प्रत्येक जणाचं कार्य वेगवेगळं आहे, पण तरी प्रवीण थोडासा प्रयत्न कर.
नमस्कार. तर आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे जगभरात जवळजवळ जगभरात जवळजवळ सतरा आणि आत्ताच सकाळी मंत्री महोदयांनी सूचना आणि आदेश केल्याप्रमाणे अजून काही त्यात समन्वयक जोडले गेलेले आहेत आणि ही संख्या अधिकाधिक येत्या काही वर्षामध्ये होणार आहे. तर इथे जमलेले आणि इथे समोर असलेले अकरा जण प्लस तीन नवीन जण आहेत, त्यासोबत जे आज इथे येऊ शकले नाही आहेत ती लोक आणि त्या लोकांचा आपल्याला थोडासा ओळख आणि परिचय व्हावा यासाठी मी उभा आहे. याचं कारण असं की ही लोक आपापल्या क्षेत्रात तर मातबर आहेतच, पण आपलं तन मन धनाने ते मराठीचा, माय मराठीचा जगभरात प्रचार प्रसार आणि विस्तार व्हावा यासाठी खूप झटत आहेत आणि त्याच्यासाठी एक असं मला वाटतं की त्यांना एक दोन मिनिटं मी दिली पाहिजेत, प्रत्येकाची किंचितशी मी ओळख आज करून दिली पाहिजे. तर नेक्स्ट स्लाइड. आज आपण बघू शकता की जगभरातील जगाचा हा मॅप आपल्या समन्वयकांनी भरलेला आहे आणि तो अजून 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 दाट होण्याची शक्यता आहे. Next slide. भारतातला पासपोर्ट मॅन ऑफ इंडिया असं ओळखले जाणारे, त्यासोबत माजी सनदी अधिकारी, मान भारतीय मानवाधिकार संस्थेचे सदस्य आणि त्यासोबत प्रवासी भारतीय दिवस ही एक नवीन संकल्पना रुजवून त्या संकल्पनेचा एक मोठा वट वटवृक्ष करणारे आमचे गुरुतुल्य डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांची ही संकल्पना आहे. त्यांच्या संकल्पनेतूनच जे पहिले सतरा जण होते त्यांची निवड केलेली आहे आणि ते आमच्या गुरुस्थानी आहेत. तर ते या आंतरराष्ट्रीय मंचाचे समन्वयक आहेत आणि we are so grateful ते आमच्यासोबत आम्हाला नेहमी मेंटोरिंग करत असतात. नेक्स्ट. त्याच्यानंतर मी, माझं नाव प्रवीण कांबळे, मी इंग्लंडमध्ये गेली पंधरा वर्ष आहे. इंग्लंडमध्ये तरुणांनी मराठीचा प्रचार प्रसारात अधिकाधिक सहभाग घ्यावा याच्यासाठी मी झटत असतो. गेल्या वर्षी मी ब्रिस्टल युनिव्हर्सिटीमध्ये मराठी लँग्वेज कॅफे नावाची एक योजना किंवा कल्पक योजना आणली. त्यामध्ये आम्ही मराठी मुलं कॅफेमध्ये जाऊन बसायचो आणि तिथले जे जर्मन असतील, रशियन असतील किंवा इतर भाषिक असतील तर त्यांना आम्ही बोलवायचो आणि त्यांना सांगायचो आम्ही तुमची भाषा शिकतो अर्धा तास आणि आम्हाला तुम्हाला मराठी शिकू द्या. आणि तो प्रोग्राम इतका सुंदर झाला की आता तो बारा युनिव्हर्सिटीमध्ये रेप्लिकेट झालेला आहे. याच्या मागची संकल्पना हीच की मराठी भाषा ही जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे. नेक्स्ट. यानंतर आपले सचिन गांजापूरकर, सिंगापूरच्या मराठी मंडळाचे ते अध्यक्ष आहेत.
सचिनजींबद्दल विशेष असं की तिथे मोदीजी येवो किंवा तिथल्या प्रेसिडेंटचा काही कार्यक्रम असो, ते आपला मराठी ढोल ताशा तिथे घेऊन जातात आणि त्यांचं वाजत गाजत स्वागत ते करत असतात. असे आपले सचिनजी गाजापूरकर. नेक्स्ट. त्यानंतर मनोजजी कुलकर्णी आपल्यासोबत जे बोलले ते हाँगकाँग मराठी मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. सप्लाय चेन मॅनेजमेंट गुरु ज्यांना असं बोल ओळखलं जातं असे आपले मनोजजी, एक हसत खेळतं व्यक्तिमत्व, एक सुंदर बौद्धिक विचार करणारे व्यक्तिमत्व. मराठीमध्ये चीनमध्ये, शांघायमध्ये, हाँगकाँगमध्ये मराठी माणसाने एकत्रित यावं यासाठी ते खूप प्रयत्न करत असतात. Thank you Manojji. Next. यानंतर the one and only Amit वायकरजी, एक अत्यंत कनेक्ट वेल कनेक्टेड असा माणूस. मगाशी मी म्हटलं की ज्या सरांनी, ज्ञानेश्वर मुळे सरांनी प्रवासी भारतीय दिनाची सुई सुरुवात केली आणि प्रवासी भारतीय पुरस्कार एक ज्यांना मिळाला ते असे आपले अमित वायकरजी, welcome. थायलंडमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यानंतर नेक्स्ट निरंजन गाडगीळ, जपान उगवत्या सूर्याचा देश ज्याला आपण संबोधतो अशा देशात राहणारे, गेली पस्तीस वर्ष तिथे काम करणारे. जपानी भाषा तशी बघायला गेली तर खूप अवघड आहे, खूप किचकट आहे, पण तिथे जाऊन सुद्धा मराठी लोकांना एकत्रित आणणं, जपानी लोकांना मराठीमध्ये मिसळून घेणं, आपल्याला माहीतच असेल योगी पुराणिक नावाचे पहिले मराठी जपानी आमदार तिथे झालेले आहेत, राईट. तर अशा जपानचे आपले निरंजन गाडगीळ काही कारणास्तव तिथे आपल्या इथे उपस्थित राहू शकले नाही. नेक्स्ट. पुढचं काही करण्यासाठी मी आमचे गाजापूरकर सरांना निमंत्रित करतो.
धन्यवाद धन्यवाद. दीपकजी शिंदे, तुम्ही भारतात शंभर गावात फिरलायत का हल्ली? चीनमध्ये शंभर छोट्या मोठ्या गावात फिरलेला माणूस म्हणजे दीपक शिंदे. अतिशय यंत्रणेशी कनेक्टेड राहणार हा माणूस, अतिशय सादगी असे आमचे दीपकजी शिंदे. नेक्स्ट. निवेदिता पणवलकर, हिरिरीनं कार्य करणारी निवेदिता, तिला आम्ही सर्व निवी म्हणतो, तुम्ही निवी म्हणू शकता. निवी शा मराठी शाळेंसाठी शाळांसाठी सुंदर उपक्रम करतात. त्याशिवाय मंचचं जे समन्वयाचं काम आहे ते देखील त्या अतिशय सुरळीतपणे त्यांचं चालू आहे. धन्यवाद. अभिषेक सूर्यवंशी हा आमच्यातला अजून एक तरुणाईचा चेहरा. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी कसा व्हावा यासाठी अभिषेक खूप सुंदर कार्य करतोय. आणि अभिषेक अगदी पहिल्यापासून दोन्ही संमेलनांना होता, तर अभिषेक सूर्यवंशी धन्यवाद. यानंतर दयानंदजी देशपांडे, म्हणजे एक अनुभव जो तीन वर तीनशे वर्षांचा तुम्ही बघितला, त्या तीनशे वर्षात प्रवीण कांबळेपासून सुरू होऊन आमचे वडील बंधू दयानंदजी न्यूझीलंड सारख्या देशात काम करतात. तिथल्या भारतीय उच्च आयोगासोबत अतिशय सुंदररित्या ते कनेक्टेड आहेत आणि तिथे होणाऱ्या सर्व कार्यांमध्ये आणि ते छान सुंदर लिखाण देखील करतात. धन्यवाद.
यानंतर शिल्पा गडमडेमुळे ह्या प्रेझेंटेशनच्या मागे त्या जर्मनीत बसून खूप काम करत होत्या. काही.